हॅलो मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Yashu and Mumma story ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग थोडा अलग आहे because दोन दिवसांचा ब्लॉग हा एकत्र आहे. सो पहिले आजचा half day दाखवते आणि उसके बाद कल जो हम मॉल गए थे वो भी ऐड किया है, सब टुगेदर. होप सो तुम्हाला आवडेल. Let's start. Good morning तुम्हाला आणि आमची ही गोड सकाळ यशू आणि डॅडीच्या लाडू लाडूने सुरू झालेली आहे. सो दिवसाची सुरुवात होते ब्रेकफास्ट पासून आणि ब्रेकफास्टला आज मी पोहे करत आहे. खूप दिवसांनी आमची डोरा आलेली आहे, त्यामुळे डोराची मॉर्निंग वॉक तर कंपल्सरी आहे. तर इथे डॅडी यशू आणि डोराला मॉर्निंग वॉकसाठी घेऊन गेलेला आहे.
चला पकडा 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 डोराला पकडा पकडा पकडा. न न न न.
यशू आणि डोरा वॉकवरून आल्यानंतर आधी मी यशूला भरवून घेतलं. यशूला भरवून झाल्यानंतर आमचा सुद्धा ब्रेकफास्ट झाला आणि नंतर मी डोराला भरवायला घेतलं. यशू पण माझ्या पुढ्यातच बसला आहे बघत मी डोराला कशी भरवतीये ते.
डोराला नमस्ते कर, डोराला कर नमस्ते. यशवीर, डोराला नमस्ते कर, डोराला.
डॅडी कामावर जायला निघाला ना तर यशूची रडारड सुरू होते. मग काय, मामा त्याला बाहेर घेऊन आला आणि शांत केलं आणि मॉइश्चरायझर लावायला लागला. मामाला खूप आवड आहे यशूचं सगळं काही करण्याची. त्याला येत नसेल तरी शिकून आवर्जून यशूचं सगळं काही करतो. यशूची आंघोळ झाली आहे, यशू रेडी आहे मस्ती करण्यासाठी.
यशवीर माझं पिल्लू, ओयो ओयो ओयो, गुंडी गुंडी गुंडी, मम्माची गुंडी, मम्माच्या गुंडा बेबी, ये इथे ये, वर चढा वर चढा.
मामाचा गुंडा, मामाचा गुंडा. हम्म? भाजी साफ करतो. या भाजी साफ करायला तुम्ही हा आम्हाला एक लाईक द्या. हा बाबू.
तिचं काम डबल करण्यासाठी येऊन बसला आहे बघा इथे. सगळी भाजी विस्कटली. <laughs> अक्काऊ कुठचा.
Are you excited, Yashu? Are you excited? Say yes, mamma.
काल आम्ही एका मॉलमध्ये गेलो. काही शॉपिंग वगैरे करायची नव्हती. यशूचा मामा आला होता, सो त्याला फिरायला कुठे न्यायला जमलंच नाही. शिव पण कामावर असतो, त्यामुळे शॉपजवळच एक मॉल आहे, तर आम्ही तिथेच जायचं ठरवलं. शिवही जॉबनंतर तिथेच आम्हाला जॉईन झाला, त्यामुळे यशू खूप हॅपी आणि सरप्राईज झाला. यशू बघा ना कसा डॅडीला सांगतोय, दाखवतोय, डॅडी मी वॉच घालून आलोय. <laughs> इथे ना मॉलच्या बाहेर एंट्रन्सलाच लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटीज ठेवल्या होत्या, सो एंट्री पासेस घेऊन जायचं होतं. पण यशू या ॲक्टिव्हिटीसाठी खूप लहान आहे आणि मामाला या ॲक्टिव्हिटी करण्यात काही इंटरेस्ट नव्हता, म्हणून आम्ही बाहेरच एंट्रन्सजवळ क्रिसमस ट्रीसोबत यशूचे खूप सारे फोटोज काढले आणि खूप छान फोटोज आले. यशूने खूप मस्त मस्त पोजेस दिले. त्याच्यानंतर आम्ही तिथून गेम झोनमध्ये आलो. इथं एंटर करताच वेगळ्या विश्वात आल्यासारखा भास होतो. खूप छान आणि सुंदर आहे हे. यशू आत आला आणि इकडे तिकडे निरखून बघू लागला आणि त्याचे फेशियल एक्सप्रेशनच सांगतायत की त्याला इथे येऊन किती भारी वाटलंय ते. आम्हाला पण तो सगळा बोटाने एक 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 वस्तू दाखवत होता, बोट करून करून. हे बघा, त्याच्या डॅडीला दाखवतोय टेडी बिअर आणि गेम्स वगैरे, लाईट्स. खूप खुश होता तो इकडे येऊन आणि त्याला असं बघून आम्हाला पण खरंच खूप भारी वाटलं. इथे तिथे सगळीकडे नुसता पळत सुटलेला, त्यामुळे त्याच्या डॅडीने त्याला उचलून घेतलं. तर तो परत रडायला लागला, त्यामुळे त्याच्या डॅडीने वैतागून त्याला खाली सोडलं. पुन्हा त्याचं तेच. बापरे, खूप वेळ आमचा इथे गेला, पण तरी खूप मज्जा आली, कारण यशूला हे सगळं आवडत होतं, त्यामुळे आम्हालाही बरं वाटत होतं. शेवटी आम्ही इथून निघालो आणि थेट फूड कोर्टला जाऊन पोहोचलो. बघा डॅडीला कसा भरवतोय किती प्रेमाने, डॅडीचा लाडका. <laughs> आम्ही इथे जास्त काही खाल्लं नाही, कारण घरी जेवण करून आले होते. फक्त वॉफल आणि पिझ्झा एन्जॉय केला आणि निघालो.
Yashu, Yashu.
हा होता आमचा दोन दिवसांचा छोटासा व्लॉग. आजसाठी इतकंच. सो अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब करना मत भूलना. Meet you in the next vlog. Bye bye.